दादानी माझ्यावरती माझ्या आमच्या मनवी कुटुंबामध्ये फार प्रेम केले त्यानंतर आता बारा वर्ष त्यांच्याकडे खाजगी म्हणून काम केले त्यात मिटिंग चालू आहे तर मीटिंग संपल्यानंतर ते बाय आम्हा असं ठरलं की बायरोड पुण्याला जायचं आणि पुण्याबरोबर दुसरी सकाळी ह्याला जायचं बारामतीला जायचं बारामती सकाळी दहा वाजता निरा वागला दादांची सभा होती मामा बरोबर होता <sips> इतकी दादाकडे मी आता गेले पहिला मी शासनामध्ये होतो शासनामधून तेरा मध्ये निवृत्त झालो आणि निवृत्त झाल्यानंतरही दादाकडे आता जो बारा तेरा वर्षी मी खाजगी काम त्यांच्याकडे काम करत आहे खर तर दादांची दादा इकडे पुढे ठिकाणी पाहिजे काय नेमकी आठवणी काय दादा कितीतरी आठवणी अशा आहेत की सांगण्यासारख्या की त्यांनी समजा त्यांचा तो वक्तशेपणा स्वच्छता म्हणा कामाचा टाईम दादा जर समजे म्हणले म्हणजे सकाळी ला तयार राहा तर आम्ही सारे बदला तयार राहायचो आणि त्यांची जी लोकांचं काही म्हणणं आहे की बाबा दादा कडक होते बोलायचे पण तो भाग चुकीचा आहे दादा कडक होते पण शिस्तीचे कडक होते असे काही कोणालाही काय बोलत नव्हते ते आणि एखादा कुणी जाऊ सामान्य माणूस छोटा मोठा कुणी असलं तरी था था ते त्यांना मदत करायचे तर काय विषय मंगळवारी शेवटची कॅबिनेट झाली त्यावेळेस तुम्ही सोबत होते दादाच्या काय रात्रीपर्यंत हो रात्रीपर्यंत मिटिंग चालू आहे मीटिंग संपल्यानंतर ते आम्हा आम्हाला असं ठरलं की बायरोड पुण्याला जायचं आणि पुण्याला मग दुसऱ्या सकाळी ह्याला जायचं बारामतीला जायचं बारामतीला सकाळी दहा वाजता निराव वागतला दादांची सभा होती अशा दोन चार सभा ठरल्या होत्या कशामुळे उशीर झाला उशीर काय झालेला नाही दादा दादानी ठरवलं की आता म्हणजे आम्ही बऱ्यापैकी नव्याण्णव टक्के आम्ही बायरोड जायचं होतं आमच्या शंकर मुलगा बॅगा बॅगाय तयारी ठेवल्या होत्या की आपण बाबा बायर जाऊया पण ते काय उशीर झाला आणि हे ते दुसऱ्या सगळ्या विमानाने निघाले त्याच्यामुळे दुःख गेली पण गाड्या नाही पाहिजे होती मामा सगळ्या बाबतीत दादा वक्तशी म्हणजे सगळ्या बाबतीत फार काळजी घ्यायची पण हे सगळं ज्यावेळेस तुमच्या आधी ठरलं होतं की बाईक बाय रोडने जायचं बदलला निर्णय कसा रात्री उशीर झाला नाही काही मिटिंग रात्री उशीर झाला थोडासा उश्या डायरेक्ट बारामतीला येऊ जाऊया जातो मग म्हणजे तू उद्या बायरोड पुण्याला मग मी बारामती मुंबई पुण्याला येईन मग मी मामा सगळ्या तुमच्या इतकी वर्ष तुम्ही आज वाचत होता काय दा भावना बोलू बोलू दादा भावना काय आता साहेब की एवढं दुःख वाटतं एवढं की आम्हाला तर काय बोलवून बोलू शकत नाही आणि मला तर अजून माझं मन असं म्हणतं की दादा आपल्याच आहे अजून अजून दादा गेले नाही त्याचे फोटो बघितले ना तुम्ही बघा त्यांचे फोटो बघा तुम्ही त्याची किती वाईट वाटते साहेब बघा मामा ज्यावेळेस अजित पवार असायला त्यावेळेस अजित पवार आम्ही कानवास सोडून पण ज्यावेळेस मात्र तुम्ही सोबत असाल तर कसं तुमचं टायमिंग नाही टायमिंग मी आता तुम्हाला पहिलं काय सांगितलं दादा म्हणले जर पाचला म्हणले तर आम्ही साडेतीला तयार असणार मग दादा रात्री बारा वाजो दोन वाजू गाडी आमची नीट सकाळी आम्ही अर्धास गाडी तयारच अगोदर दादा म्हणले पाच साडेचारला गाडी तयार असायची अनेकदा अजित पवारांचं मनवेमावांचं आय टू आय कॉन्टॅक्ट होऊन करायचं मनवेमावांना असं आम्ही ऐकलं की इकडे जायचंय ते कसं नेमकं नाही आता ती त्या तेव्हाची तेव्हाची परिस्थिती असायची समजा काय कुठं जायचं असेल तर तेव्हा ते सांगायचं मला मला असं काही अगोदर सांगायचे नाहीत पण बाबा चल इकडे म्हणजे आम्ही जायचं तिकडं मस्त बरं का दादानी माझ्यावरती माझ्या आमच्या मनवे कुटुंबावरती फार प्रेम केलेलं आहे आणि सेमी पहिला शासकीय सेवेत होतो त्यातून मी दोन हजार तेरा मध्ये रिटायर झालो आता बारा वर्ष त्यांच्याकडे खाजगी म्हणून काम केलेलं आहे त्यामुळे शासनामध्ये होतो कुटुंब कुठलं मी सातारा मग हे दादांशी नोकरी सुटल्यानंतर कसं तुमचं हे झालं नोकरी माझी सुटलीच नाही ना संपलं काय झालं जेव्हा निवृत्त झालो ना तेव्हा दादा मला म्हणले मनवे तू कुठं जायचं काही विषय नाही म्हणले तू बाबा असं असं माझ्याकडे काम करायचं आणि ती काही विषय झाला नाही तो कुठल्या विभागात होते मी शासकीय परिवहन हो सेवा वरळी मुंबईला दादा नॉट रिचेबल आल्यानंतर तुमच्यासाठी रिचे नाही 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 तसं काय नाही आता तो भाव वेगळा आहे तो तसं जेव्हा आम्ही त्याची सक्तीच असायचो विषय दोन होता आणि अजून काय आठवण आहे का नाही आठवण म्हणजे हे वक्त शिरपणाची आठवण आहे स्वच्छता म्हणा आणि कुठल्याही तुमची मीडियावाली सुद्धा असायची ते आमच्या देवगिरी बंगला असू द्या प्रेमकोट असू द्या किंवा सहयोग असूया चहा पाणी दादा स्वतः सांगायचे म्हणवे त्यांना चहा नाश्ता देण्याची व्यवस्था कर तुमचे टी व्ही नाईनवाले मुंबईला निमायचं आहे बघा प्रेम कोर्टला तुम्ही तुम्ही कोण आहात तर ते त्यांना कंटेन कोरोना काळामध्ये सुद्धा दादांनी जे सोय केली होती चहा पाणी नाश्ता पाण्याची